महाविकास आघाडीचे जवळजवळ 21 खासदार या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेले आहेत आणि येत्या काळात 4 महिन्याचं इलेक्शन आहे, तर 4 महिन्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि त्यानंतर कोणाची निष्ठा कुठे राहते, कारण काल विजय नलावडे आणि बंडू हरणे सांगितलं आणि त्यांची सत्ता जिथे आहे तिथे निष्ठा असते आणि सत्ता बदलल्यावर जशी निष्ठा बदलते तशी त्यांची निष्ठा बदलते. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणाची 4 महिन्यातच कळेल की कोणाची निष्ठा कुठे राहते. संघर्षाच्या काळात वैभव नाईक असतील, विनायक राऊत साहेब असतील, ही आपली निष्ठा आपल्या पक्षावर ठेवून तिथे ठाम राहिलेली आहे. आणि त्यांनी संघर्ष गेल्या वैभव नाईकांचं तर किंवा विनायक राऊतांचं असेल, गेले 10-15 वर्ष ते ह्या विरोधात संघर्ष करत आहेत आणि संघर्षातूनच विजयाकडे वाटचाल त्यांची आहे. आणि येत्या काळात सुद्धा कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार म्हणून वैभव नाईकच या ठिकाणी असतील आणि महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येईल. खरं म्हणजे काही लोक पैसा लावतायत, चॅलेंज देण्याचा प्रयत्न करतायत, कारण खरी म्हणजे ओळख यांची आतापर्यंत पुसली गेलेली आहे. सर्व जे राणे समर्थक कार्यकर्ते आहेत यांची ओळख पुसली गेलेली आहे. पैसे वाटणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख राहिलेली आहे. आणि पैसे वाटल्याशिवाय कुठची म्हणजे समाजात त्यांची भूमिका जशी झालेली आहे की पैसे वाटल्याशिवाय कुठची निवडणूक यांना जिंकता येत नाही. पैसे वाटणारे हेच ही त्यांची ओळख राहिलेली आहे. खरं म्हणजे इथे त्यांना खरोखरच चॅलेंज द्यायचं असेल तर पैसे कुठेही वाटू नका, सामाजिक कार्यातनं सगळे समोर जाऊया आणि कुठचं तरी इलेक्शन लढवूया, मग कोण कोणाचं डिपॉझिट जप्त करतं ते बघण्याची वेळ तुमच्यावर येईल. आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या पण कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा पैसे द्यायला लागतात, हे त्यांचं दुर्दैव आहे. असे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तुमच्या माध्यमातून असे व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि कोट्यवधी रुपये वाटून या ठिकाणी त्यांनी विजय मिळवलेला आहे. तरी पण आमच्या खासदार साहेबांना 4 लाख मतं मिळाली आहेत आणि त्यांना 4,48,000 काहीतरी समथिंग त्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. म्हणजे सामाजिक कार्यातून सुद्धा घडवून मतदान मिळू शकतं हे राऊत साहेबांनी दाखवलेलं आहे. राऊत साहेबांचा उद्यापासून या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा पण आहे आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचे आभार आणि जनतेचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि अशा ठिकाणी ते असे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे पदाधिकारी काम करतात याच्यात.
खरं म्हणजे 2014 सालात त्यांनी दाखवलेलं होतं की देव पण माझा पराभव करू शकत नाही अशी स्टेटमेंट केल्यानंतर 2014 सालात नारायण राणेंचा पराभव झाला होता. त्यांनी जनतेवर आगपाखड केली होती की या जनतेनेच माझा पराभव केला. पण विनायक राऊत साहेब उद्या जे येणार आहेत ते जनतेचे आभार मानण्यासाठी येणार आहेत. हाच फरक आहे या दोघांमधला. आणि खरं म्हणजे या ज्यांनी खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खरं म्हणजे कालच्या खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खूप ठिकाणी, आणि ह्या उपऱ्यांनी आम्हाला हे सजेशन किंवा आम्हाला काही देऊ नये असं आमचं म्हणणं आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर पालकमंत्री म्हणून वैभव नाईकच त्या ठिकाणी असतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे. येत्या हा संघर्षाचा काळ आहे आणि संघर्षाच्या काळात कसं लढावं ते वैभव नाईकांना सांगण्याची गरज नाही आहे. त्यांनी 2014 सालात सुद्धा संघर्षाच्या काळात लढाई लढले होते आणि जिंकली होती. आणि येत्या काळात सुद्धा आम्ही दाखवून देऊ, येत्या काळात सुद्धा वैभव नाईक इथले आमदार असतील आणि येणारा काळ सुद्धा महाविकास आघाडीचा असेल आणि ते मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात येतील. आणि तेव्हा कोणाची निष्ठा कोणावर राहते हा खरा म्हणजे विषय आहे. काही लोकांना माहिती आहे तुम्हाला, काही माजी पालकमंत्री होते सामंत साहेब, ते कोण कुठे भेटले होते आणि आपली निष्ठा कधी पणाला लावली होती हे त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शहरामध्ये एवढी कामं करून तुम्हाला मतं विकत घेण्याची वेळ येते, एकतर तुमच्या कामावरती तुमचा विश्वास नाही असा याच्यातनं मेसेज जातोय. तेवढी कामं केली तेवढी कामं केली म्हणताय, मग कशासाठी कोट्यावधी रुपये वाटायची परिस्थिती तुमच्यावर येते हा विचार करण्याची तुम्हाला गरज आहे.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा आघाडीचं सरकार येणार तेव्हा भविष्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री वैभव नाईकच असणार आणि वैभव नाईक प्रचंड मताने निवडून येणार हा संघटनेचा आमचा निर्धार आहे शिवसेनेचा. आणि बंडू हर्णे आणि समीर नलावडेंनी सांगितलं की जो वैभव नाईकांना सल्ला दिला की तुमचे 4 महिने राहिले आहेत, तुम्ही आता राजकारण एन्जॉय करा. दुर्दैव एवढाच आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर राजकारणातील एन्जॉयचं उदाहरण जर कोणाला दिलं जाऊ शकतो, ज्वलंत उदाहरण दिलं जाऊ शकतं, ते समीर नलावडे आणि बंडू हर्णे यांच्या नावाने राजकारणात जे एन्जॉय करतात त्याचे उदाहरण दिलं जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी आमदारसारख्या त्या संघर्षातून लढाई केली आणि विजय मिळवला, त्या आमदाराच्या विरोधात असं बोलणं त्यांना शोभत नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.